नाही, मी त्यांची क्लिप बघितली. मला खरं तर काय याच्यावर हसावं की काय करावं हा प्रश्न माझ्या समोर आहे. त्याने असं सांगितलं, कपिल पाटलांना घडवणारा मी आहे. आपण हास्य जत्रा बघतो ना, हास्य जत्रा, चला हवा येऊ द्या हास्य जत्रा, याच्यात पण इतका मोठा कोणी विनोद केला नसेल इतका मोठा विनोद कथोरेंनी केला. आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन देतो, आव्हान नाही आवाहन, ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या मीडियाला बोलवायचं, एकत्र बसायचं दोघांनी, आणि काय मला त्यांनी घडवलं ना ते सगळ्या लोकांना माझ्या समोर त्यांनी सांगावं. त्यांनी तरी माझ्या सोबत ठेवलं असेल ना त्यांनी, त्या सदस्याचं नाव सांगावं. जिल्हा परिषदेला मी काय तयारी केली होती आणि कशी तयारी केली होती, मी कसा अध्यक्ष झालो हे मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माहित आहे. गणेश नाईक साहेब यांचा आशीर्वाद मला
आज कपिल पाटील यांचं ते
होता. आनंद ठाकूर जिल्हा अध्यक्ष हे ठामपणाने माझ्यासोबत होते. गोटीराम पवार साहेब माझ्या बरोबर होते, बरोरा साहेब माझ्या बरोबर होते. हे नाईलाजाने एकही सदस्य नसताना सगळेच बरोबर आहे. प्रमोद हिंदूरावला विरोध म्हणून
मारून
ते माझ्यासोबत होते. यांचा काही रोल नाही
पाटील साहेबांचे जे काय आपण लाईव्हचे
मला जिल्हा परिषदेला अध्यक्ष करण्यामध्ये. मी समोर बसायला तयार आहे.
एकदमच पूर्णतः
मीडियाच्या समोर कधीही त्यांनी माझ्या सोबत बसावं. दुसरं त्यांनी उल्लेख केला की उमेदवारावर नाराजी खूप होती माझ्या गावात मतं नाही. अरे बोला ये ना बघ ना, माझ्या गावात
इंटरनेट कनेक्शनचं डिस्टर्प्शन आहे की अन्य काही डिस्टर्प्शन आहे,
सतराशे मतं झाले, त्याच्यापैकी साडेबाराशे मतं मला आहेत.
व्हिडिओ कंटिन्यू डिस्कनेक्ट होत आहे, त्यामुळं लाईव्ह बनवणं तेवढं इझी जात नाहीये. कपिल पाटील यांचं जे काही त्यांच्या पेजवरती व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला पूर्णतः फेसबुक पेजवरील व्हिडिओ पाहिजे त्या प्रमाणामध्ये लाईव्ह दाखवणं शक्य होत नाहीये. कंटिन्यू डिस्टर्प्शन येत आहे, डिस्कनेक्ट होत आहे व्हिडिओही, त्यांची स्टेटमेंटच डिस्कनेक्ट होत आहे. ज्या पद्धतीने वामन म्हात्रेजी आणि राजेंद्र घोरपडेजी यांच्याबाबत जे आपण कॉन्ट्रोवर्सीवरती विश्लेषण केलं होतं त्यावेळेला पण आमच्याकडून काही टेक्निकल इश्यू झाले होते, तसंच आत्ता टेक्निकल इश्यू आहेत आणि अशी व्हिडिओ त्यावेळेला लक्षात आलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये, परंतु आत्ता आपल्याला लक्षात येत आहे. एक पुन्हा एकदा गॅप घेऊन जर आपल्याला काही बनवता येत असेल ही व्हिडिओ तर आपण प्रयत्न करू, तरी पुन्हा एकदा बघतो.
माझ्या गावात तिन्ही माझ्या निवडणुकांमध्ये मी त्यांची क्लिप बघितली. मला खरं तर काय याच्यावर हसावं की काय करावं हा प्रश्न माझ्या समोर आहे. त्याने असं सांगितलं, कपिल पाटलांना घडवणारा मी आहे. आपण हास्य जत्रा बघतो ना, हास्य जत्रा, चला
बिलकुलच नाही, कोणत्याही पद्धतीने व्हिडिओ बनवणं प्रॉपर असं वाटत नाहीये, त्यामुळं आजचा हा
हवा येऊ द्या हास्य जत्रा, याच्यात पण इतका मोठा
आजचं हे लाईव्ह सेशन आपल्याला येथे थांबवावं लागेल असं दिसतंय.
कोणी विनोद केला नसेल इतका मोठा विनोद कथोरेंनी केला.
येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा कधी आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेला ही आपण व्हिडिओ लाईव्ह करूया आणि याच्यावरती काय आहे नक्की कपिल पाटील काय आहे, कोणावरती रोष आहे आणि कशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे, कोण नक्की श्रेय लाटण्याची, कोणाला नक्की श्रेय लाटण्याची सवय आहे यावर आपण डिस्कशन करूया.
आपल्या माध्यमातून.
तुर्तास आपण उद्या एक लाईव्ह करणार आहोत, ती म्हणजे I D B I बँकेच्या माध्यमातून शनिवारी म्हणजे साधारणतः मला वाटतं वीस तारखेला मोठ्या प्रमाणात एक स्कॅम करण्यात आलेला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही आहे. I D B I बँकेने शनिवारी त्यांचं सर्व्हर पूर्णतः डाऊन होतं आणि हे कारण देऊन साधारणतः वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी I D B I बँकेचं सर्व्हर डाऊन होतं आणि I D B I बँकेचं सर्व्हर डाऊन असल्या कारणाने लाखो कस्टमरचं फसवणूक करण्याचं काम, करोडो अरबो रुपयाची फसवणूक करण्याचं काम I D B I बँकेकडून करण्यात आलेलं आहे. याच्यावर आपण लाईव्ह करणार आहोत. I D B I बँकेच्या माध्यमातून जवळजवळ लाखो कस्टमरचं नुकसान करण्यात आलेलं आहे. त्याच्यावर आपण उद्या चार वाजता सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता लाईव्ह करणार आहोत.
मी त्यांना आवाहन देतो.
धन्यवाद.
आव्हान नाही, आवाहन.